द्राक्ष पिकवणे हा सर्वात फायदेशीर उद्योग म्हणून ओळखला जातो. तरीही उच्च प्रारंभिक स्थापना खर्च आणि सततचा खर्च या पिकाच्या प्रसारासाठी महत्त्वपूर्ण अडथळे आहेत. या महाधन प्रश्न शृंखलेद्वारे द्राक्षांच्या लागवडीच्या पद्धतीबद्दल तपशीलवार माहिती देण्याचा आमचा हा प्रयत्न. याद्वारे तुम्हाला द्राक्षे लागवडीसाठी आवश्यक असलेल्या सर्व परिस्थिती आणि त्याच्याशी संबंधित आव्हाने जाणून घेता यावीत या दृष्टिकोनातूनच आम्ही आमच्या तज्ज्ञांसमोर मांडत आहोत आजचा हा प्रश्न. खरड छाटणीमधला घडाचा विकास चांगला होण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत?
नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, द्राक्ष पिकात घड निर्मितीनंतर घडाचा चांगला विकास होणे गरजेचे आहे. त्यासाठी काय योजना केल्या पाहिजे यावर माहिती देतो. घडाचा विकासाच्या काळात वेलीला ताणमुक्त करून योग्य प्रमाणात वापशाखाली पाणी दिले पाहिजे. काडी नियोजन आणि पानाचे नियोजन करतेवेळी काडीवर तसेच पानावर सूर्यप्रकाश पडेल याची दक्षता घ्यावी. ज्या द्राक्ष वेलीमध्ये नत्र, स्फुरद, कॅल्शियम आणि जस्ताचे प्रमाण पूरक असतात अशा ठिकाणी घडाचा विकास अत्यंत चांगला होतो. त्याच बाबी विचारात घेऊन महाधनने सोल्युटेक ग्रेप स्पेशल 2 बनवली आहे. सोल्युटेकच्या वापराने घडाच्या विकासाला मोठी मदत होते. द्राक्ष आणि इतर पिकांच्या माहितीसाठी बघत राहा महाधन प्रश्नशृंखला. धन्यवाद.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या महाधन चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.